नमस्कार, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. विधानसभेच्या निवडणुकीआधी सरकारमध्ये मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहे. मित्रांनो, बातमी सविस्तर पाहण्या अगोदर तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपलं चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून यापुढील शेतीविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत अडचणीचे ठरलेले प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांच्या माध्यमातून महायुतीचे सरकार सध्या प्रयत्न करत आहे. त्यातून कांद्याचे भाव ठरवण्याचा अधिकार, दूध भाव वाढ यासारख्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न सध्या होत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील विधानसभेपूर्वी घोषणा होण्याची शक्यता असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केलं आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांना आता विधानसभेचं वेध लागलं असून त्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते का ते आता पाहू. गेल्या काही दिवसापासून सरकारच्या धोरणावर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यामध्ये कांदा निर्यात धोरण, दुधाचे पडलेले भाव, शेतमालाचे कोसळलेले दर, रासायनिक खते, बियाण्याच्या वाढलेल्या किमतीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. लोकसभा निवडणुकीत सरकार विरोधातील या असंतोषाचा भडका उडल्याचं दिसलं आहे. अनेक मतदारसंघात शेतकऱ्याचा हा उद्रेक महायुतीच्या पराभवासाठी जबाबदार ठरल्याचं विश्लेषण झालं आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महायुती सरकारकडून अनेक उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहे. यामध्ये कर्जमाफीचाही समावेश असू शकतो असं म्हटलं जात आहे. दरम्यान दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadanwis यांनी कर्जमाफी दिली होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये महाविकास आघाडीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देऊन निवडणुकीतील शब्द पाळला होता. त्यानंतर आता दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी देण्यासाठी सरकारकडून हालचाली होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.